येणाऱ्या नारळी पौर्णिमेला रक्षाबंधनानिमित्त नक्की असा नारळी भात करून बघा. चला तर मग rakhi pornima स्पेशल नारळी भात बनवण्यासाठी आपल्याला काय काय साहित्य लागतंय ते बघूयात. एक वाटी जुना बासमती तांदूळ, सेम त्याच वाटीने अर्धा वाटी ओला नारळाचा किस. हा ओला नारळ तुम्ही मिक्सरमध्ये जाडसर काढून पण घेऊ शकता. सेम त्याच वाटीने अर्धा वाटी गूळ. जर तुम्हाला जास्त गोड हवा असेल तर तुम्ही अर्ध्यापेक्षा जास्त म्हणजे पाऊण वाटी गूळसुद्धा घालू शकता. काजू बदाम आपण आवडीनुसार घालू शकतो. दोन लवंगा, वेलची आणि दालचिनीच्या दोन काड्या ह्या आपल्याला एक वाटी तांदूळाच्या नारळ भातासाठी पुरेसं प्रमाण आहे. जर आपल्याला जास्त नारळी भाताचं प्रमाण करायचं असेल तर सेम जिन्नस तुम्ही डबल घेऊ शकता. तसेच आपल्याला नारळी भात बनवण्यासाठी साजूक तूप देखील लागेल.
अशाच मस्त झणझणीत आणि चमचमीत रेसिपी बघण्यासाठी taste of Maharashtra Marathi recipe YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
कुकरमध्ये नारळी भात बनवण्यासाठी आपण कुकरमध्ये दोन ते तीन चमचे साजूक तूप घालून घेऊया. याच्यावर आपण बारीक गॅसमध्ये दालचिनी, दोन लवंगा आणि वेलची हे सगळं खरपूस परतून घ्यायचं. आता याच्यात आपण काजू बदाम हलक्या गॅसवर परतून घ्यायचं. थोडेसे ब्राऊन झाले की आपण त्याच्यात खोबऱ्याचा खीस घालू. अर्धी वाटी गूळ घालून घेऊ. कोणत्याही गोड पदार्थात आपण थोडं हलकं चवीसाठी मीठ घातलं तर त्याची चव खूप छान लागते, म्हणून थोडंसं मीठ घालून घेऊया. आता आपला गूळ हळूहळू विरघळेल. गूळ विरघळला की आपण जो तांदूळ धुवून ठेवलेला आहे पाण्याने तो आपण टाकून घेऊया. आपला तांदूळ आपण खूप छान असा मीडियम आचेवर परतून घ्यायचा आहे.
एक वाटी तांदळाला आपण सेम जो तांदूळ आपण ज्या वाटीने तांदूळ घेतला आहे त्या सेम वाटीने आपण एक वाटी तांदूळला दीड वाटी पाणी असं या भातात आपण घालायचं आहे. एक वाटी आणि दीड वाटी. ह्याला छान उकळी येऊन द्यायची आणि एकदा उकळी आली की ह्या कुक ह्याला कुकरचं झाकण लावायचं आणि दोन शिट्ट्यामध्ये हा भात नारळी भात तयार होऊन जाईल. पाण्याला छान उकळी आलेली आहे. आपण आता कुकरला झाकण लावून टाकू आणि दोन शिट्ट्या घेऊयात. आता कुकरच्या दोन शिट्ट्या झालेल्या आहेत. सगळ्या घरामध्ये गूळ, खोबरं, वेलची, साजूक तूप याचा मस्त सुगंध पसरला आहे. नारळी भात कसा सुटसुटीत आणि मोकळा झालेला आहे, आपण बघू शकता. आता आपण याला सर्विंग प्लेटमध्ये वाढून घेऊया.
नारळी पौर्णिमेला महाराष्ट्रातल्या विविध भागांमध्ये असा गूळ, खोबरं आणि तूप घालून पौष्टिक असा नारळी भात बनवला जातो. तर मग रेसिपी आवडली तर Taste of Maharashtra Marathi YouTube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.